नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
चिंचपाडा गावातील जीन्स वॉशिंग कारखान्यांवर सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांची धडक कारवाई. अंबरनाथ, उल्हासनगर पाठोपाठ आता कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये विस्थापित झालेल्या कल्याण पूर्वेतील चिंचपाडा गावामध्ये अनेक जीन्स वॉशिंग कारखाने थाटले आहेत. या कारखान्यांवर अनेकदा कारवाई होऊन पुन्हा देखील ते तसेच उभे राहतात. त्यांच्या उद्योगामुळे परिसरातील नागरिक त्यासोबत नदी नाले प्रदूषणाच्या विळख्यात आले आहेत. त्यामुळे अनेक तक्रारी महापालिकेला प्राप्त झाल्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त महोदया डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने तर अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त अवधूत तावडे आणि परिमंडळ दोनचे द्वाशे यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ आय प्रभागाचे सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी कारखान्यात घुसून पोलीस बंदोबस्तात एक जेसीबीच्या साहाय्याने संपूर्ण जीन्स कारखान्यांवर धडक कारवाई करून जीन्स वॉशिंग कारखाने चालकांवर चाप बसवला आहे. यावेळी जवळपास अनेक जीन्स वॉशिंग कारखान्यांवर कारवाई करून यापुढे असा अवैध व्यवसाय सुरू राहिल्यास कोणतीही हयगय केली जाणार नाही, तर यंत्रसामग्री देखील जप्त केली जाईल, अशी केडीएमसीकडून जीन्स वॉशिंग कारखाना चालकांना तंबी देण्यात आली. यावेळी महापालिका अतिक्रमण विभागाचे अनेक कर्मचारी तर खासगी कर्मचारी आणि पोलीस व महिला पोलीस तसेच अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.